मुंब्रा स्थानकाजवळ भयंकर रेल्वे दुर्घटना. 2 लोकल गाड्या एकमेकांजवळ जाताना लटकलेले प्रवासी घासले गेले. पडलेल्या 13 पैकी 4 प्रवाशांचा मृत्यू. मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत जाहीर. मृत्यू झालेले प्रवासी दरवाजाच्या फूटबोर्डवर होते, त्यामुळे लोकलमधून एकूण 8 प्रवासी पडले. रेल्वे प्रशासनाची माहिती. मुंबईतील रेल्वे दुर्घटनेत जीआरपी कर्मचाऱ्याचा मृत्यू. विकी बाबासाहेब मुख्यादल यांनी अपघातात गमावले प्राण. बाहेरच्या लोंढ्यांमुळे मुंबईची रेल्वे सेवा कोलमडली. मुंब्रा लोकल अपघातानंतर raj thackeray यांचा हल्लाबोल. लोकलचे दरवाजे बंद केल्यास प्रवासी गुदमरून मरतील असंही मत. मुंबईसाठी स्वतंत्र रेल्वे बोर्ड देण्याची पुन्हा मागणी. रेल्वे अपघाताचं खापर प्रवाशांवर फोडू नका. मुंब्रा रेल्वे अपघातानंतर शरद पवारांनी खडसावलं. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी तातडीने उपाययोजना करण्याची सूचना. कल्याण ते कसारा तिसऱ्या रेल्वे लाईनचं नियोजन, तर रेल्वे सर्व लोकलचे डबे 12 वरून 15 पर्यंत करणार. रेल्वे प्रशासनाची दुर्घटनेनंतर मोठी घोषणा. रेल्वे गाड्यांच्या गर्दीचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर. लोकल आणि एक्सप्रेसची गर्दी ठरते जीवघेणी. दररोज सरासरी 7 प्रवाशांचा होतोय मृत्यू. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमधील कार्यक्रमात अजितदादांनी शरद पवारांच्या शेजारी बसणं टाळलं. अजितदादांनी मंचावरील स्वतःची नेमप्लेट बाबासाहेब पाटलांच्या नेमप्लेट सोबत बदलली. इंदूरमधून मेघालयात हनीमूनला गेलेल्या राजा रघुवंशींची पत्नी सोनमकडूनच हत्या. सोनमसह 4 सुपारी किलर्सना अटक. पीओपी गणेश मूर्तींना मुंबई उच्च न्यायालयाची परवानगी. कृत्रिम तलावात मूर्तीचं विसर्जन करण्यावर सहमती दर्शवल्यानंतर मोठा निर्णय. कोलंबोहून नावाशेवाकडे जाणाऱ्या मालवाहू जहाजाला कोळीकोड बंदराजवळ भीषण आग. आज 4 कर्मचारी बेपत्ता, 5 जण जखमी.